दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभा क्रमांक दहा आणि प्रभा क्रमांक एकच्या या प्रचार सभेला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागासवर्गीय आघाडीचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय सुनील जी मगरे भारतीय जनता पार्टी के माजी नगर अध्यक्ष, आदरणीय जुगल किशोर जी लोहिया भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय नेता ने, सन्माननीय करीम साहब व्यास पिठा में उपस्थित सम्माननीय भैया धर्माधिकारी सम्माननीय नीलकंठ साठे सन्माननीय अजय जी मुंडे सन्माननीय रविंद्र जी परदेसी सन्माननीय तुलसीराम जी पवार आदरणीय डॉक्टर सूर्यकांत मुंडे गोविंद मुंडे सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर सर सन्माननीय किशोर पारधे सन्माननीय दिनेश गजमल सन्माननीय बाला साहेब चाटे सन्माननीय प्रल्हादजी सन्माननीय किशनजी इथ उपस्थित प्रभाग क्रमांक दहा दहा अ च्या उमेदवार सरोजा गौतम डावणे प्रभाग क्रमांक दहा पच्या उमेदवार महेश गोविंद मुंडे प्रभाग क्रमांक दहा कच्या उमेदवार आदरणीय कुसुम काकू ताते नगराध्यक्ष पदाच्या आपल्या उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी प्रभाग क्रमांक चे आपले उमेदवार सन्माननीय दीपक मुंडे प्रभाग क्रमांक इथं उपस्थित नाजरबाई प्रकाशजी कावळे छोटू इराणी गमंडसिंग जुन्नी पप्पूजी नेटके भीमराव डावरे गौतम डावरे रघुनाथजी डोळस शिवा बडे प्रभाग क्रमांक एक अ उमेदवार आदरणीय वंदना अश्विन कुमार आगाव घेतलं नाव इथं उपस्थित आमचे सहकारी चे नेते सचिनजी कागदे भीमरावजी पावळे डॉक्टर संतोष मुंडे इथं उपस्थित माजी नगरसेविका ज्या समोर बसल्या आदरणीय जाधव काकू व्यासपीठावर उपस्थित बरेच जण आहेत घेऊ शकतो पण त्यांची सर्वांची क्षमा मागून आणि समोर बसलेल्यापैकी अनेक जणांची मी नावं घेऊ शकतो पण वेळेच्या अभि अभावी त्यांचीही क्षमा मागून आजच्या या प्रभाग क्रमांक एक आणि दहाच्या प्रचार सभेला इथं उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी वडीलधारी आणि तरुण भवानो आणि पत्रकार मित्रांनो खरं पाहिलं तर शिवाजीनगर आणि या परिसर आम्ही ज्यावेळेस राजकारणाला सुरुवात केली जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून ज्या वेळेस परळी शहरामध्ये फिरायला लागलो त्यावेळेस सगळ्यात जर कुठला भाग होता तो शिवाजीनगर अशोकनगर हा परिसर या ठिकाणी मागासलेला मला आज आनंद वाटतो समाधान वाटतो की मागच्या नगर नगरसेवकांनी आपल्या कार्यकाळात अतिशय चांगलं काम केलं त्यामुळंच आज एवढी मोठी गर्दी आजच्या सभेला झाली आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार या ज्या प्रभागामध्ये जागा होत्या ती आणि मागणी होती त्यामुळं अनेक जणांना उमेदवारी पासून वंचित राहावं लागलं ला। त्या अनेकांमध्ये किशोर पारदे असतील माननीय रवींद्र परदेशी असतील दिनेश गजमल असतील अनेक जणांनी या ठिकाणी उमेदवारीून मादार घेतली आणि आज आपण उमेदवाराच्या बरोबरीने प्रचाराला लागला त्या बद्दल मी आपले ऋणही व्यक्त करतो आणि आभारही व्यक्त करतो जरी माझा नाराजी काढायचा प्रयत्न असेल पण मी पूर्ण करतो नाही मला पण एक नक्की आहे की या परिसरातल्या काही महत्वाच्या मागण्या राही ज्या निळभाऊने व्यक्त केल्या महेशने व्यक्त केला काकाजीने व्यक्त केल्या माझ्या कानात तर रवींद्रजी बसल्यापासून तर इथं उठेपर्यंत आतापर्यंत केलेली काम कामं सगळे आणि राहिलेली कामं याच्याशिवाय दुसरं शब्द सुद्धा त्यांनी काढला नाही आज मला अभिमान वाटत की या ठिकाणी काम करत असताना अशोक नगरचा भाग असेल या परिसरामध्ये सगळीकडे गुडघ्या एवढा चिखलात जावं लागेल का नाही आता तिथ रस्ते झाले एक रस्त्याच बी बोललो होत मारुती मंदिराच त्याच्या प्रशासकीय मंजुरी होऊन सतरा कोटी शहरातली सगळी कामं मंजूर झाले आणि आचारसंहिता लागली त्यामुळे राहिले आचारसंहिता तीन तारखेला संपेल चार तारखेला त्या मारुती मंदिराच्या समोरच्या रस्त्याचं सुद्धा काम चालू होईल हा शब्द मी आपल्याला आज एक प्रा परिसर असे परळी शहरातल्या इतर मागासवर्गीय वस्तीमध्ये या परिसरामध्ये आत्तापर्यंत आपण सहाशे घरपुल या ठिकाणी दिलेत दिलेत ना आणि आज अभिमानानं सांगतो <laughs> की ज्या तुम्हाला परळीचा काही भाग फार मोठ्या प्रमाणात विकसित झालेला दिसतोय तुम्हाला वाटत शिवाजीनगर ते फाटक बंद केल्यामुळं परळी पासून तुटले तस मी तुटू देत तुथ नसतो अनेक प्रयत्न केले रेल्वेनी आवाज सभा पैसे मागितले म्हणून बोलता झाला नाही पण आज आता आपल्या नगर परिषदेची सुद्धा ऐपत एवढी झाली की रेल्वेने जेवढे पैसे बोकल्यासाठी जमिनीसाठी मागितले तेवढे या ठिकाणी देण्याच्या संबंधी नगरपालिका तयार झाली आणि दोन महिन्यात ती रेल्वेची जागा या ठिकाणी हस्तांतरित होणार दुसरी महत्वाची गोष्ट जो तुम्ही शब्द दिला नागसेन नगर मध्ये बसून मी हा शब्द दिला की मी काही करीन पण नागसेन नगर मध्ये राहणाऱ्या आमच्या प्रत्येकाचे जागा निर्मितीची तुमच्या आपल्या या नागसेन नगर मुळे सबंध महाराष्ट्रात निर्णय हा झाला दीड महिन्यापूर्वी आणि पहिल्यांदा असं एखाद्या प्रकल्पासाठी सरकारनं भूसंपादित केलेली जागा त्या संस्थेला देऊन तिथं राहणाऱ्या अतिक्रमित लोकांना त्यांच्या नावानं पीटीआर करून दिलाय एक मुख्यमंत्र्यांच नागपूर आणि दुसरं आता नागसे नगरमध्ये तुमच्या सगळ्यांची जी जागा आहे तुम्हाला सगळ्यांना ते पीटीआर मिळणार आहे पण राज्यात आपण पुढाकार घेतल्यानंतर हा विषय महानिर्मितीचे अनेक प्रकल्प अनेक ठिकाणी आहेत महाराष्ट्र हातीमध्ये असल्या तरी त्यांना नगरपालिका दिवाबत्ती स्वच्छता घरकुल ह्या योजना देऊ शकत नाही होत सुद्धा आपण येते आता त्या जागा तुम्हाला मी शब्द देतो की एक महिन्याच्या आत तुमचे पीटीआर तुमच्या घरकुला सहित मंजुरीच काम मी या ठिकाणी करून देतो गुणावरही विश्वास सगळ्यात मोठा विकसित भाग आता उत्तरेकडून लोक शिरणारा चेंब्रे गेस्ट हाऊस पासून भगवान बाबा चोख नाही तर तहसील कार्यालयापर्यंत नगर उत्था योजना टप्पा दोन मधून हो सात फुटाचा रस्ता फुटाचा रस्ता त्याच काम चालू झालंय नाल्याचं कामही चालू झालंय दोघा जणांना आढविले त्यांचं नाव घेण बरोबर नाही मी बोलतो त्यांच्याशी ते रस्ता सुद्धा आपण दोन महिन्याच्या आत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दोन महिन्याच्या आत आपण सांगितलं की महाडा आपण सर्वे नंबर सर्वे नंबर साठ मध्ये आपण महाडा अंतर्गत सतराशे महाडा म्हाडाच्या स्कीम मध्ये आपण करणार आहे ज्याला घ्यायचंय त्याला पैसे जर कमी पडले तर बँकेतून व्यवस्था सुद्धा आपण करणार आहे म्हणजे घरकुलाचे पैसे जे ते थोडी जागा जास्त वाढून पाहिजे असेल तर वरचे पैसे बँक सुद्धा दे ही व्यवस्था आपण या ठिकाणी क्रीडा संकुल आपण याच विद्यावर्धनीची जे शाळा आहे त्याच्या माग मागे याच रोडला आपण क्रीडा संकुल इथं उभं करणार आहेत म्हणजे बघा पासष्ट कोटीच क्रीडा संकुल म्हणजे साधलं नाही अख्ख एक स्टेडियम त्याच्या आजूबाजूला इतर खेळाचे क्रीडा बांधकाम सुद्धा म्हणून परळी पासून गेट बंद झाल्यामुळं शिवाजीनगर परळी पासून वेगळं झालं नाही तर परळीतलं सर्वात विकसित भाग आता हा प्रभाग क्रमांक दहाचा असेल हे मी तुम्हाला आज या ठिकाणी शब्द देतो जे केलं ताईच्या माझ्या माध्यमातून माझ्या सहकारी नगरसेवकाच्या माध्यमातून मात। इतर कोणी काहीतरी केलंय का आपल्या मनावर हात ठेवून मला सांग जर या ठिकाणी एवढ्या विकासाची काम आम्ही केली विकासाची ही विकासाची कामे केल्यानंतर आशीर्वाद म्हणून आज आम्ही या प्रभागातले नगरसेवक म्हणून तीन आणि नगराध्यक्ष म्हणून पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी आणि प्रभाग एक मधले सुद्धा इथं मतदार आहे तिथले दोन उमेदवार या सगळ्यांना म्हणजे एकूण एक दोन इथं चार तीन घड्याळ आणि एक कमळ आणि प्रभाग दोन एक मध्ये दोन्ही एक एक कमळ एक आणि अध्यक्षाला घड्या आज मला एवढंच सांगायचं या परिसराने माझ्यावर भरपूर भेट अनेक निवडणुकीत मी बघितलं लोकसभेच्या निवडणुकीतही आणि विधानसभेच्या निवडणुकीत आपण एवढे भरभरून भरभरून मत दिली की मशीनला कंटाळा येत होता हे उपकार मी कधीच विसरू तुम्ही आमच्यावर आमच्या कुटुंबावर एवढा प्रेम केला प्रेमाची परतफेड आम्ही आमच्या पायाची आमच्या अंगाची काताडी करून तुमच्या जोडे जरी केले तरी ते फेटू शकणार सभागृहाच्या संदर्भात प्रोटोकॉल मंजूर झालाय आता त्याच्यासोबत बोलतो मी आज दोन्ही एकदाच त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा आज मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी वचन देतो ते सुद्धा काम झालं सिमेंट रस्त्याचे काम अशोक नगर आणि त्या परिसराचे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम झाले तेही सहा कोटीचे झाले आज मी आपल्याला एवढंच सांगतो की या परिसरामध्ये आता हा ओव्हरब्रिज बिचारा मातारच आहे वर्षाला एकदा डाबूच बरोबर मी शब्द देतो की येणाऱ्या आजच्या तारखेच्या दोन हजार सव्वीच्या याच्याच बाजूला पॅरल एक ओव्हरब्रिज वेगळा करावा लागणार आहे त्याच्याशिवाय वाहतूक आपली सुरळीत होणार नाही तेही एक वर्षाच्या आत त्याची मंजुरी आणून काम चालू करण्याचं वचन मी आपल्याला देतो हे तर कुणाच्या डोक्यात नव्हतं <laughs> परळी शहराची परळीतल्या एक गल्लीतली एक वस्तीतली विकासाची ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे आणि ती ब्ल्यू प्रिंट तयार नाही बोलायचं म्हणून बोलत नाही तर या ठिकाणी आम्ही विकास करून दाखवतो आणि विकास आम्ही करून मग ते सार्वजनिक असो व्यक्तिगत असो आपल्यापैकी अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी आल्या असते मी आपल्याला विचारतो त्या अडचणीच्या काळात तुम्हाला नक्कीच धनंजय मुंडे पहिल्यांदा आठवला का नाही हो का नाही भगवंताने आणि मला काय दिलं हो। एखाद्या का व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर धनंजय मुंडे सारखे एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवत त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो याच्या सारखं देवाने आपल्याला नशिबात किती का म्हणून इथून पुढच्याही का संबंध माझ जीवन तुमच्या सेवेत जाणार त्याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही हेही मी आपल्याला या निमित्तानं वचन देतो आपल्याला फारच थंडी वाजायला लागली प्रत्येकानी हाताच्या गाड्या घातलेल्या आहेत मी समजू शकतो असलेल्या अनेकदा बघितलं म्हणून माझी आपल्याला विनंती आहे येणारा दोन तारखे प्रमाण क्रमांक दहा मध्ये नगरसेवकाचे तीन चिन्ह दोन घड्या एक कमाल नगराध्यक्षाच पद्मश्री पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी बाजीराव भगवान कडे पद्मश्री ने ने उपर एक विषय माझ्या लक्षात राहिला नाही आठवण करून दिली त्याबद्दल मी आभार मानतो संत रोहिदास समाज मंदिर आणि अण्णा भाऊ साठे समाज मंदिर सुद्धा मी या ठिकाणी जागेच बरोबर आहे बोलणार एवढेच एवढ्या <laughs> जागे जागे सहित सभागृह अतिशय चांगले आणि मोठे करून द्यायचं मी या निमित्तानं बोल प्रभाग क्रमांक एक मध्ये आपले उमेदवार एक चिन्ह कमळ एक घड्याळ आणि वरती खड्या आता प्रभाग क्रमांक एक मधल्या पलीकड पटली हा सगळा लोकसभेची निवडणूक झालं झालं जाहीरनामा निघाला होता का नाही सगळं सगळं सगरा उत्तर निवडणूक झाल्यानंतर आणि मी स्वतः रेल्वे मंत्र्यांकडे गेलो बसतो आपल्या सुद्धा आपले अनेक जण शिष्टमंडळ त्याची समाप्ती केली आपल्या सगळ्यांसमोर रेल्वे मंत्र्याला बसलेलं तयारी होतो आणि हे जे आपलं सगळं काढणार होते याला स्थगिती मिळवली आता ही लाईन तिकडून टाकायला सांगितली हे साध काम ते सुद्धा आपण करून घेत आठवणी शेवटी मतदान करताना कोण आपल्या कामाला उद्या येणार आणि काम करणार याची जाणीव पण आपण ठेवा तो त्याचा इसका आला कधी आम्ही जात पात धर्म बघून जर राजकारण केलं नसेल समाजकारण केलं नसेल तर आपण सुद्धा मतदान देताना जात पात धर्म न बघता घड्या तिथे कमळ तिथं आहे तिथे बटन दाबून आपण या सर्व उमेदवारांना ऐतिहासिक मताधिक केले ऐतिहासिक आणि काही जणांच्या उभा राहिले तर वेगवेगळ्या चिन्हावर मला त्यांच्या बाबतीत काही बोलायचं विनाकारण तरीला मत देऊन आपलं मत तुम्हाला घालून आपलं मत सत्कार्याला आपल्याला हात जोडून विनंती आहे दोन तारीख लक्षात ठेवा या सर्व उमेदवारांना महायुतीच्या आपण विजयी करा मंदिर कंपनी बोलते बोलते ना, <स्थी> बोल दे, बोल दे ना नहीं बोला फिर से फिरसे फिर से वाल्मिकी समाज मंदिराच्या कंपाउंड वॉल आणि मंदिराचं जे आहे सगळं काम मी करून देतो पहिले पहिलंही ना बरोबर ते सुद्धा मी करून देतो कुठलंही काम ठेवणार नाही <laughs> <दुमार। laughs> <आईताशी> <देगा। laughs> आता तरी सर्वाधिक विजय करणार हात वर आजपर्यंत विश्वास तुम्ही माझ्यावर टाकलाय चांगलं काम करून दाखवील कि पुढच्या पिढ्या सुद्धा या ठिकाणी विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र